राम राम भावांनो, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे भावांनो. तरी आपले मी आता तुम्हाला दाखवतो सुंदर, हे सुंदर आहे आणि हे काळे गाय बसती खाली. तुम्हाला ह्यांची वासरं दाखवतो कोट्यात जाऊन. तर हे दोन कालवड आहेत आपली, दोन कालवड अन् इकडं कोट्यात वासरं आहे ती. मग लगेच कोट्यात जातो भावांनो. कोट्यात आलो भावा, दरवाजा हे उघडतो जाऊन. तर बाबा इथनं दिसते वासरू कसं आहे, कडे उघडतो बघा वासरू कसं आहे. हा का इथं एक आहे आणि ह्या कुटीच्या आड एक आहे.
हे हो का ही एक. कसं आहे? ही सुंदरच आणि काय काय कसं करतंय, चांगले झाले ते. यो बडा भाई, यो छोटा भाई, छोटा भाई है यो छोटा आणि यो बडा. दूध प्यायले कसे बसतात गपचूप नुसती, ह्याच्यासारखी बसते हे बी थोड्या वेळ ही बसते. यो बडा छोटा छोटा, यो यो छोटा, यो छोटा, छोटे गाय का छोटा बच्चा है यो. छोटं वासरू ही, छोटं बारक बारक बारक. जाऊ द्या वाहन. इधर से निखिल येडे चाले करते हुए आता हुए, निखिल आता हुए, निखिल आला आहे. कसा येडं चाळ करतोय निखिल. निखिल येडं चाळ करीत आहे गाडी बाबतीत. कसा करतोय बघा की. तेव्हा गाडीच काय बिंगवतोय. चौक चौक चौक. दररोज आला का असाच करतो माझ्यापाशी. गेला आणि भिंगवायला लागला. एक बार, एक बार, ए निक्या, एक बार. ट्रिपल राईस खायला जायचं म्हणतोय रात्री. जाऊ म्हणलं आपण बी. गाडी कमी भिंगवी जा जरा. थांब की जा, चल की. उचल उचलतो म्हणतोय गाडी.
तसं नाही रे, कसं कसं धरतो तो? असं धर की, असं मोबाईल असा चालू आहे.
चालू व्हिडिओ. वा बस, गाडी इथं टंट करण्यात झालेली आहे. टंट केलेले आहेत. मागे सर थोडं गाडीचं टंट चालू. उचलत नाही, नाही नाही उचलली.